जय भीम. माझं नाव भरत आनंद कदम, राहणार विंग, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. तहसीलदार कार्यालयामध्ये शेतातील रस्त्यासाठी मागणी केलेली आहे, तर माझ्या वतीने जिल्हा अध्यक्ष कांबळे साहेब बोलतील.
जय भीम. मी सुदाम जयराम कांबळे, राहणार शिरवळ, ऑल इंडिया पॅन्थर सेना जिल्हा उपाध्यक्ष सातारा हे माझे पद असून मी माझ्याकडे कदम यांची तक्रारी आली असून त्यांची स्थळ पाहणी करण्यासाठी गेलो असता मला दिसून आले की आमची जमीन निश्चितपणे पडीक आहे, गवत उगवलेलं आहे. 70 ते 75 एकर जमीन ही पडून राहिलेली माझ्या समाजाची. आम्ही महार समाजाचे असून इनामवर्ग सहाबी ह्या जमिनी आमच्या आहेत. यामध्ये आत्ता पडीक असेल तर माझ्या समाजावर अन्याय झाल्यासारखे मला वाटत आहे. त्यामुळे तहसीलदाराला 6 महिन्यापूर्वी खंडाळा येथील तहसीलदार अजित पाटील यांना 6 महिन्यापूर्वी अर्ज दिला असता त्यांनी अलीकडेच त्यांची चौकशी म्हणून तारखा ठेवल्यात, तारखा सुनावणी ठेवल्यात. सुनावणी म्हणजे काय की वेळ काढूपणा हाच त्यांनी चालवलेला असून याला 3 तारखे झाल्या. आता या अलीकडे गेल्या 6 तारखेला त्यांच्यापाशी गेलो असता त्यांना विचारणा केली. माझ्या अगोदर कदम कंपनीला त्यांनी सांगितलं की तुम्हाला 28 तारीख दिली, म्हणून मी त्यांना विचारणा करण्यासाठी गेलो की साहेब 28 तारीख करून तोपर्यंत ती कंपनी काम करत राहिली तर त्याचं काय, तर तिने कंपनीने काम चालू ठेवलेलं आहे एक एजन्सी म्हणून त्या कंपनीने काम चालू, अतिक्रमण चालू ठेवलेलंच आहे. त्यामुळे रस्ता बंद. तहसीलदार मला बोलले की मी ते बांधलं तर पाडून देईल. म्हणलं हे पाडापडी करण्यापेक्षा आपण स्वतःहून जाऊन स्थळ पाणी करून लगेच त्वरित जाऊन स्थळ पाणी करण्यात मंडल अधिकाऱ्याला लावून ती स्थळ पाणी करून पंचनामा करून त्यांना रस्ता खुला करून द्यावा, म्हणजेच माझ्या समाजाचं कुठलेही हाल होणार नाहीत. परंतु तहसीलदारांनी तसं काही केलेलं नाही. त्या कंपनीचा कॉन्ट्रॅक्टदार विंग येथील मौजे विंग येथील उपसरपंच महिला यांचे पती तळेकर हे कॉन्ट्रॅक्टदार असून, कारण सुवर्णांच्या भीतीने माझा समाज टोकडा असतो, प्रत्येक गावात टोकडाच आहे, त्यामुळे माझ्या समाजावर तिथं अन्याय होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. कारण या 2 महिन्यापूर्वी अशीच एक जिल्ह्यामध्ये आमच्या सोनक्या गावी अशीच घटना घडलेली आहे. आमच्या सवर्ण लोकांनी आमच्या लोकांना असंच मारलेलं आहे. त्यामुळे माझ्या समाजावर इथं अन्याय होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे तहसीलदाराला आदेश शासनाने त्वरित द्यावेत की हा रस्ता खुला करून देण्यात यावा, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरण्याचा पर्याय करण्यात येऊ नये. आणि जर उतरण्याचा प्रयत्न झालाच तर आम्ही उग्रातले उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. कारण आमचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार हे आमच्या भक्कम पाठीशी आहेत, त्यामुळे आम्ही कुठेही न खचणारे आहोत. कारण या बिल्डरला किंवा या लोकांना हे येथील खंडाळा वाई महाबळेश्वरचे आमदार पाठीशी घालत आहेत व तहसीलदार असेल, भूमी अभिलेख असेल, कुठलाही शासकीय अधिकारी असेल, त्यांच्यावर प्रत्येक वेळेला दबाव येण्याचा प्रयत्न होत आहे. त्यामुळे निश्चितपणे शासनाने ह्याच्यात लक्ष घालून हा रस्ता माझ्या समाजाला द्यावा व त्यांची शेती करण्याचे साठी खुला करावा, ही आपल्या शासनाला नम्र विनंती. आम्हाला या आंदोलनापासून परावृत्त करावं, अन्यथा जिल्हाभर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. कारण आम्ही ऑल इंडिया पॅन्थरचे पाईक आहोत आणि ऑल इंडिया पॅन्थरचे मावळे आहोत. त्यामुळे आम्ही कुठेही न कसणारे मावळे आहोत. जय भीम, जय हिंद.